गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाच्या विमानाला भीषण अपघात झालाय. अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर लगेचच हा अपघात घडलाय. विमानात एकूण दोनशे तीस प्रवासी होते, बारा क्रू मेंबर्स होते. या अपघातग्रस्त विमानात माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हेही होते. फ्लाईट ए I एकशे एकाहत्तर अहमदाबादहून लंडनला जात होती. अहमदाबाद हॉर्स कॅम्पजवळ हा अपघात झालाय. बोईंग विमानानं आधी पेट घेतला आणि नंतर कोसळलं. विमानाचा मागचा भाग झाडाला धडकल्यानं अपघात झाल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडं विमानाच्या इंजिनात बिघाड झाल्यानं हा अपघात झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. विमान अपघातामुळं परिसरातील इमारतींचं नुकसान झालंय. एका रुग्णालयाजवळच हे विमान कोसळलंय. घटनास्थळी आपत्कालीन प्रतिसाद पथक तैनात करण्यात आलंय. अधिकाऱ्यांनी अद्याप अपघाताचं कारण सांगितलेलं नाहीये. बी एस एफ आणि एन डी आर एफ पथकं अपघातस्थळी रवाना करण्यात आली आहेत. अपघातग्रस्त विमान बोईंगचे सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर असल्याचे सांगितले जात आहे, जे अकरा वर्ष जुने होते.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.